तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा Maharashtra विधानसभेचा निकाल नेमका कसा लागला? अकरा साडे अकराच्या सुमारास एक लक्षात यायला लागलं, महाआघाडीचं पुन्हा पुनरावृत्ती होईल का यशाची? मात्र बारकाईनं अभ्यास केला तर लक्षात येत होतं की जो फरक आहे ना, महाआघाडीची विजयी मतं आणि भाजपा महायुतीची पराभवाची मतं यांच्यातला, शेजारच्या मध्य प्रदेशातून घेतलेला मा लाडकी बहीणचा, म्हणजे तिकडे लाडली बहीण होतं, तिचा लाडकी बहीण या नावाने बूस्टर डोस एक मराठी व्हर्जन आलं, तेव्हा मात्र असं वाटलं महायुती केवळ जिंकत नाहीये, भाजपा जिंकली कशी? नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. दोन हजार चोवीस भाजपा जिंकली कशी हे पुस्तक प्रकाशित होऊन आता जवळपास दीड महिना होऊन गेलाय. खूप चर्चा सुरू आहे. स्वाभाविकच आहे, जो विधानसभेचा निकाल लागला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी, त्या निकालाच्या धक्क्यातून अनेकांना खरं सांगायचं तर आजही सावरता आलेलं नाहीये. कळत नाहीये की नेमका असा निकाल कसा लागला. हे त्यांच्यासाठी ज्यांचा पराभव झाला, ज्यांना अपेक्षा होती सत्तेची, प्रत्यक्षात पराभवाच्या गर्तेत ढकलले गेले. ज्यांचा विजय झाला, खरं तर महाविजय, त्यांची फार काही वेगळी परिस्थिती झाली का? कसं असतं, पराभवाचा आणि त्यातही महापराभवाचा जो महाधक्का असतो ना, तो असतोच तसा मोठा की बराच वेळ काही सुचत नसतं. मात्र महाविजयाची झिंग सुद्धा काही वेळा अशी असते की त्यातूनही एक ते म्हणतात ना, नशा करणाऱ्यांच्या बाबतीत हँगओव्हर, तशा हँगओव्हरमध्येच महाविजयामुळे झिंगलेले राहू शकतात. त्यामुळे या कुणाकडूनही तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा विधानसभेचा, Maharashtra विधानसभेचा निकाल नेमका कसा लागला हे समजून घेता येईल याची अपेक्षाच नाही. ते त्यांनी समजून घेतलं पाहिजे का? तर नक्कीच. कारण शेवटी मी महाविजयाची महाजिंग म्हणालो, जसं महापराभवाचा महाधक्का म्हणालो. आणि लोकशाहीत सत्ताधारी असो किंवा विरोधक, कुणीही असलं, कोणत्याही विचारांचं असलं तरी ते वास्तवातच असले पाहिजेत असं वाटतं. त्यातूनच कुठंतरी हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा लेखनाचा प्रयत्न केला. आता नेमकं कधी असं वाटलं की हे पुस्तक लिहावं, तर तो निकालाचा दिवसच. मला आजही आठवतं, मी पुढारी News चॅनलचा संपादक होतो. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस निकालाचा दिवस.
जे News चॅनलच्या क्षेत्रातील आहेत त्यांना तर ठाऊकच आहे कशा पद्धतीनं अगदी म्हणजे ते आपण म्हणतो ना की युद्ध पातळीवर तशी तयारी झालेली असते, मात्र प्रत्यक्ष युद्धाच्या वेळी जसं कधीही काही कुठेही घडू शकतं तसंच वातावरण असतं. तेच वातावरण पुढारी न्यूजच्या न्यूजरूममध्ये सुद्धा होतं. लाईव्ह चर्चेत मी सुद्धा भाग घेत होतो. अनेक तज्ज्ञ होते, राजकीय जाणकार, विश्लेषक, त्याचबरोबर आमचे अँकर सुद्धा होते. ते सर्व सुरू असतानाच एक साधारणतः अकरा साडे अकराच्या सुमारास एक लक्षात यायला लागलं की आपली जी अपेक्षा होती, अपेक्षा काय होती म्हणजे मी माझ्यापुरता आधी सांगतो. मला असं वाटलेलं की किती झालं म्हणजे लोकसभेला महाआघाडीचा एकतीस जागा मिळाली, त्यामुळे महाविजयच झालेला, कारण त्याचवेळी पंचेचाळीसच्या पुढे जाऊ असं जसं देशात चारशे पार जाऊ असा त्यांचा नारा होता, तसाच नारा Maharashtra त पंचेचाळीस प्लस, फोर्टी फाय प्लस असं सांगणारी भाजपा महायुती सतरावर चढलेली, तसंच महाआघाडीचं पुन्हा पुनरावृत्ती होईल का यशाची सुरुवातीला वाटत होतं तसं. कागदावरची जी मतांची गणितं होती ती तसं सांगत होती, मात्र बारकाईनं अभ्यास केला तर लक्षात येत होतं की जो फरक आहे ना महाआघाडीची विजयी मतं आणि भाजपा महायुतीची पराभवाची मतं यांच्यातला, तो फक्त पॉइंट थ्री म्हणजे शून्य पूर्णांक तीनचा होता. हा फार तसा अगदीच किरकोळ फरक म्हणावा लागेल. त्यामुळे महायुती ज्या पद्धतीनं कामाला लागलेली दिसली आणि त्यात पुन्हा जेव्हा शेजारच्या मध्य प्रदेशातून घेतलेला मा लाडकी बहीणचा, म्हणजे तिकडे लाडली बहीण होतं, तिचा लाडकी बहीण या नावाने बूस्टर डोस एक मराठी व्हर्जन आलं, तेव्हा मात्र असं वाटलं आत्ता महाआघाडीचं काही खरं नाही, महायुती जिंकणार, पुढे सरसावणार हे वाटू लागलं. मात्र तरी सुद्धा माझा मगाशी म्हणालो तसा स्वतःचा अंदाज होता एकशे पंचावन्न साठ पर्यंत जाईल. अनेकांशी बोलायचो, त्यात अगदी भाजपा समर्थक सुद्धा एकशे पासष्ट सत्तरच्या पलीकडे जाताना दिसत नव्हते. मात्र तेवीस नोव्हेंबरला, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला निकाल जसा जसा पुढे जात होता, अकरा साडे अकराच्या नंतरच लक्षात यायला लागलं हा निकाल वेगळा आहे.
महायुती केवळ जिंकत नाहीये, महायुती ऐतिहासिक असा महाविजयाच्या दिशेने चालली आहे. पुढे निकाल जेव्हा स्पष्ट झाला तेव्हाच लक्षात आलं की लोकसभेला जिंकलेली महाआघाडी ही प्रत्यक्षात पराभवाच्या गर्तेत गेली आहे आणि लोकसभेला पराभव झालेली महायुती, भाजपा महायुती पराभवाच्या गर्तेतून महाविजयाच्या महाशिखरावर गेली. हे घडलं. शेवटी निवडणूक आहे, हार जीत होत असते. मात्र त्यावेळीच एक लक्षात काय आलं माहिती आहे का, की काय नेमकं असं झालं बरं? कारण एवढं लाडकी बहीण ठीक आहे, मगाशी मी म्हणाल तसं फरक जास्त नव्हता, मात्र एवढं ऐतिहासिक आणि त्यात पुन्हा एकनाथ शिंदेची शिवसेना ठीक आहे, बऱ्यापैकी तरी मिळवलेल्या जागा, भाजपानंतर अगदीच काय वाईट नव्हतं, एकानच मागे होते. अजित पवारांची राष्ट्रवादी एकच होती जागा, त्यांना सुद्धा ज्या जागा मिळाल्या सारं सारं थक्क करणार होतं. आणि त्याच वेळी <coughs> सर्वाधिक स्ट्राईक रेट असणारी शरद पवारांची राष्ट्रवादी दहा जागांवर, नंबर एकची काँग्रेस नंबर दोन म्हणजे महाआघाडीपुरतं फक्त सोळा जागा, नऊ जागा मिळवणारी ठाकरेंची शिवसेना फक्त वीस जागा. त्यातल्या त्यात त्यांना ते असं दावा करू शकतात की आमच्या तर सोळा होत्या हो, त्यातून वीस वर आलो, कारण पक्षफुटीनंतरच्या पकडल्या तर. परंतु तरी सुद्धा शेवटी शिंदेच्या सत्तावन्न जागांशी तुलना केली तर ठाकरेंच्या वीस म्हणजे अगदीच किरकोळ वाटतात. त्यामुळे माझ्या मनात तोच प्रश्न आला जो अनेकांची बोलताना नंतरच्या टप्प्यात अगदी भाजपा समर्थकांशी बोलतानाही किंवा भाजपावाल्यांशीही बोलताना समोर येत राहिला. तो होता, भाजपा जिंकली. लक्षात ठेवा, हे जे नाव आहे भाजपा जिंकली, पण कशी? आणि तो प्रश्न अगदी लोकलमध्ये प्रवास करताना, बसमध्ये प्रवास करताना, चहाच्या टपरीवर किंवा न्यूजरूममध्ये काही ज्येष्ठ पत्रकारांशी बोलताना, राजकीय नेत्यांशी बोलताना पहा विरोधक आहेत ते संशय व्यक्त करायचे, परंतु भाजपा नेते सुद्धा अचंबित होते हो. तेही मला सांगायचे, नाही हो, माझा अंदाज चुकला, पण कळत नाही कसं झालं. आता जेव्हा असा प्रश्न समाजातून वारंवार समोर येत असतो तेव्हा मला असं वाटतं की पत्रकार म्हणून त्याचं उत्तर शोधणं आपलं कर्तव्यच आहे. आणि त्यातूनच मग हे पुस्तक त्यासाठी मग काय ठरवलं की असंही होऊ नये. अनेकदा आपल्याकडे काय घडतं माहिती आहे का? आपल्याकडे घडतं असं की मला जे वाटतंय, म्हणजे कुठे ना कुठे आपण राजकीय विचारांचे असतो किंवा एखाद्या विशिष्ट विचारांना इतरांपेक्षा चांगलं नाही समजा, पण बरं मानत असतो. त्यातून मग त्या प्रभावाखाली येण्याचा धोका असतो. अनेकदा असं जाणवतं, म्हणजे एबीपी News आणि एबीपी माझा या दोन चॅनलचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांनी जी प्रस्तावना लिहिली आहे ना, त्यात जो उल्लेख केलाय की अनेकदा आपल्याकडे राजकीय विश्लेषण हे एक राजकीय जो विचार मनात असतो त्याचं विशफुल थिंकिंग वाटतं, अनालिसिस नसतं ते. अनालिसिस म्हणजे काय? विश्लेषण पाहिजे. मात्र ते जेव्हा कुठच्या तरी प्रभावाखाली येतं तेव्हा ते विशफुल थिंकिंग वाटतं. म्हणजे माझी इच्छा तशी आहे, त्यानुसार ती मांडणी करायची. मला ते टाळायचं होतं. त्यामुळे काय केलं, जेवढी आकडेवारी जमवता आली आणि ती पुन्हा विश्वसनीय अशा सोर्सेसकडून, सोर्सेस म्हणजे ते आम्ही जे मानतो ते सूत्र नाही आहे, तर निवडणूक आयोग. आता विरोधकांना आक्षेप असेल विश्वसनीय या शब्दाबद्दल, मात्र शेवटी ती यंत्रणा आहे जे निवडणुका घेते, जे निवडणुकांची आकडेवारी आपल्याला देते, त्यामुळे मी विश्वसनीय म्हणणं भाग आहे, कारण त्याच आकडेवारीचा उपयोग करावा लागतो. त्याचबरोबर काही इतर संस्था, त्यात पुन्हा घराणेशाहीवर ज्यांनी अभ्यास केला ते हेरंब कुलकर्णी यांच्यासारखे ज्येष्ठ सामाजिक आणि शिक्षण क्षेत्रातही त्यांचं मोठं काम आहे, ते अशा अनेकांचं. आणि त्यात पुन्हा म्हणजे यातलं एक वैशिष्ट्य सांगतो, मी पुस्तक लिहिताना मी ज्येष्ठांच्या अनुभवाचा जसा लाभ घेतला ना, तसंच जेन जे आपण म्हणतो किंवा युवा पिढी त्यांच्या नव्या कल्पनांची सुद्धा साथ घेतली की असं व्हायला नको कुठे की मी जे लिहितोय तेच ब्रह्मवाक्य. माझा तसा समज कधीच नसतो. माणूस आहे, चुकू शकतो. आणि पुन्हा जे समाजात बदल घडतात आहे, माणसांमध्ये बदल घडतात आहे, आपण त्यानुसार जरी बदलायचं नसलं तरी सुद्धा त्या बदलांचा वेध घेत त्यांना कळेल अशा पद्धतीनं मांडणी करणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यात तुम्हाला संख्या दिसतील, त्यात तुम्हाला माहिती दिसेल, पण ते जसं पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आहे त्या पद्धतीनं मुद्देसूद करण्याचा प्रयत्नही दिसून येईल. एकंदरीत सर्वात महत्वाचं एक तुम्हाला सांगतो, या पुस्तकाला पुढे नेताना जेव्हा मी सुरुवातीला विचार करत होतो तेव्हा एक सहज डोक्यात आलं, मला वाटतं मी माझ्या ते मनोगतात लिहिलेलं आहे, तेच तुम्हाला वाचून दाखवतो.
विधानसभेच्या महाविजयाआधी लोकसभेत पराभवही झालेला. त्या पराभवात भाजपा महायुतीच्या यशाची बीजं दळली असं वाटतं. तर लोकसभेतील महाआघाडीच्या विजयात त्यांच्या विधानसभेच्या पराभवाची कारणं सापडतात. त्यामुळेच विधानसभा निकालाची चिकित्सा करणाऱ्या, विश्लेषण करणाऱ्या या पुस्तकात लोकसभेच्या निकालाचीही मी दखल घेतली आहे. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि तेवढंच नाहीये, पहिलं प्रकरण जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला अगदी गे म्हणजे काही दशकांचा मी थोडक्यात का होईना वेध घेतलाय. त्याचं कारण आहे, काही तारखा अशा असतात की ज्या इतिहास घडवतात. त्यातूनच त्या तारखांना नेमकं काय घडलेलं, कसं घडलेलं तेही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यात जी प्रकरणं आहेत, तेवीस प्रकरणं आहेत एकूण. माझी विनंती राहील, मी वारंवार सगळीकडे करतोय, ज्या ज्या चॅनलला गेलो, पॉडकास्ट केलेत किंवा काही व्याख्यानांमध्ये बोललो, त्या प्रत्येक ठिकाणी अगदी ट्विटरवर म्हणजे एक्स सध्याचं त्याच्यावर स्पेस झालेल्या दोन, त्या दोन्ही स्पेसमध्ये मी हेच मांडलं की यात मी जे मांडलंय ते संपूर्ण वाचा. तेवीस प्रकरण, एक प्रकरण वाचाल, जसं तुम्ही वाचाल कसं बदललं Maharashtra चं मन आणि मत, भाजपा जिंकली कशी, किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सोबत नसणं आणि असणं, तर तुम्हाला असं वाटेल की भाजपाच्या बाजूने पुस्तक आहे. जर तुम्ही फक्त मविआचा रथ हवेत हे वाचाल तर तुम्हाला वाटेल महाआघाडीच्या विरोधात आहे. जर तुम्ही नरेटिव्ह पेरा मत मिळवा वाटेल तर सर्वांच्या विरोधात. धार्मिक ध्रुवीकरण लोकसभेला का फसलं, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, भय इथं विकलं जातं, पुन्हा महाविजयाचा गुलाल वादाचा धुरळा, पुन्हा एक शब्द जो मी वापरला यात म्हणजे व्होट जिहाद, त्याचं तर आपण यात पूर्ण थोबाड फोडणार, ते थोपतांड आहे हे म्हणतात, त्याचं थोबाड फोडणार संख्यात्मक मांडणी केलेली आहे, काही केवळ वैचारिक असं काहीतरी भावनिक तसं नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगतो आणखी एक की यात ते सुद्धा आहे की जे सर्वांना आजही खुपतं नव्हे. निकालानंतर मी जे म्हणालो की महाविजयाची झिंग ती कशी कायम आहे हे दाखवणार जेव्हा घडतं की आरोप होतो की नोटांच्या बॅगासह एखादा मंत्री किंवा मोठमोठे फाईव्ह स्टार किंवा इतर काही प्रकल्प सत्ताधाऱ्यांचे वैयक्तिक खाजगी प्रकल्पांबद्दल बोलतोय, किंवा एखादा आमदार जो माजी मंत्री होता, नेता आहे, ते जेव्हा शेतकऱ्यांवर उपकार केल्यासारखं बोलतात तेव्हा सारं काही त्यावेळी आठवतं एकच की हा सत्तेतला माज आहे की काय. आणि मग नोट जिहाद हा एक नवा शब्द मी वापरलाय, त्यातून कसा कशा पद्धतीनं पैशाची उधळण झाली ते सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला. तिथं सुद्धा आकडेवारीची साथ दिलेली आहे. एकंदरीतच एक लक्षात ठेवा तुम्ही की पुस्तक एक प्रकरण वाचून त्याच्याबद्दलचं मत बनवू नका, तेवीस प्रकरण वाचा. आणि पुन्हा माझं हे आवाहन फक्त सत्ताधारी, फक्त विरोधक यांना नाहीये, तर हे माझं आवाहन त्या प्रत्येकाला आहे जो लोकशाहीवर प्रेम करतो, जो माझ्यासारखा आहे, ज्यासा ज्याच्यासाठी लोकशाही आणि लोकशाही देणाऱ्या संविधानानं दिलेलं स्वातंत्र्य हे ऑक्सिजन सारखं आहे, प्राणवायू आहे. तसंच वाईट वाटून घेऊ नका, ज्यांना राजकारणात करिअर करायचं आहे, पॉलिटिकल करिअर करायचं आहे, त्या सर्वांना सुद्धा माझं नम्रतापूर्वक आवाहन आहे की कृपया हे पुस्तक वाचा, समजून घ्या. यात हे सुद्धा मांडलेलं आहे की कशा पद्धतीनं संपूर्ण आपल्या निवडणूक प्रक्रियेत दोष आहे. आता बिहारला जे घडतंय ना, म्हणजे बडे जाऊ नाही करत आहे मी, पण बिहारमध्ये जे मत मतदार पुनरीक्षण, हा नवा शब्द आहे सरकारी पुनरीक्षण मोहीम सुरू आहे, विशेष मोहीम सर असं जे म्हटलं जातं तिला, त्या मोहिमेत जसं कधी पंचावन्न लाख, पासष्ट लाख, पंच्याहत्तर लाख एवढे मतदार वगळल्याचा पुढे येत आहे. राहुल गांधींपासून अनेकांनी मतदार वाढीबद्दल दिलंय या पुस्तकात. लोकसभेनंतर विधानसभेला मतदार कसे कमी झाले ते सुद्धा मांडलेलं आहे आणि त्यातले दोष उघड केलेले आहेत. म्हणून बोललो की ज्यांना पॉलिटिकल करिअर, राजकीय करिअर करायचा त्यांनी सुद्धा लक्षपूर्वक अभ्यासावं असं पुस्तक आहे. म्हणजे जाता जाता हा भाग, पहिला भाग संपवताना मला राजीव खांडेकरांचे काही शब्द मला वाटतं मांडलेच पाहिजेत आपण. त्यातून खूप महत्वाचा असा एक आपोआपच संदेश मिळू शकतो. त्यात त्यांनी म्हणजे आपण काय करायला हवे होते आणि आपण काय केले ज्यामुळे सत्तेच्या सोपानापासून आपण दूर राहिलो, हे मनापासून जाणून घ्यायचं असेल तर महाआघाडीच्या नेत्यांनी भोईटे यांचं पुस्तक वाचलं पाहिजे. सगळं प्रतिकूल असताना आपल्या नेत्यांनी अभूतपूर्व ऐक्याचे प्रदर्शन करत कल्पकतेने डाव कसा पालटवला हे जाणून घेण्यासाठी सुद्धा महायुतीच्या समर्थकांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे, हे त्यांनी म्हटलेले आहे. हा पहिला भाग संपवताना पुढच्या भागामध्ये आपण पुढच्या काही प्रकरणांबद्दल एकेका भागामध्ये आपण चार चार प्रकरणं हे करू, म्हणजे त्यामुळे चार किंवा जास्तच घ्यावे लागतील, कारण तेवीस प्रकरणं एकूण आहेत. त्याचा वेध घेऊया. पुढचा भाग सुद्धा तुम्ही नक्कीच पहा.